नमस्कार, आज आपण पालकचं gargate कसं बनवायचं पाहतोय. ज्यांना आवडत नाही palak gargat तेही आवडीने खातील, कारण की मलाही पालकचं gargate आधी आवडत नव्हतं, पण ह्या पद्धतीने मी जेव्हापासून करते तेव्हापासून माझं फेवरेट झालं आहे. तर एक गड्डी पालक मी निवडून अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. दोन मोठी तूरडाळ आहे, इथे मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे, डाळसुद्धा मी धुवून घेतली आहे आणि लसूण पाकळ्या एक सात आठ लागतील. आता हे सगळं मी कुकरमध्ये घेतलं आहे, मीठ घातलं आहे आणि कधी कधी मी यात मी अख्खी मिरची घालते, पण आज मी मिरचीचा ठेचा आहे तो एक चम चमचा घातला आहे आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं आहे, कारण की पालकला शिजल्यावरती पाणी शिज सुटतं, पण डाळ शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागतं, ते पुरेसं होणार नाही, त्यामुळे मी एक वाटी पाणी घातलं आहे आणि चार शिट्ट्या करून घ्यायचे. एकदम गीर शिजलं पाहिजे, मऊ डाळ शिजली पाहिजे. आता हे आपल्याला घोटून घ्यायचं आहे. इतकं घोटून घ्यायचं की ह्यात डाळ घातली ही दिसलीच नाही पाहिजे, पूर्ण एकजीव झाला पाहिजे, टोमॅटो पण दिसला नाही पाहिजे. तर हे रवीच्या साहाय्याने घोटायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित घोटून निघते. तुम्हाला जर रेसिपी माझ्या आवडत असतील तर नक्की कमेंट करा, मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतात. तर आता हे मी घोटून घेतलं आहे. तर आता फोडणी देऊयात. कढईमध्ये एक मोठा चमचाभर तेल गरम करून घेतले आहे, त्यात जिरे मोहरी घातलेत, ते तडतडलेत. आता यात लसूण घालायचं आहे चिरून, बारीक चिरून. आपण शिजताना देखील लसूण घातलं आहे, आता देखील सात ते आठ लसूण पाकळ्या अशा बारीक चिरून घालायचं आहे आणि लसूण लाल झाला पाहिजे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा कुकरमध्ये शिजताना घालू शकता. तर कधी कधी मी शेंगदाणेसुद्धा मूठभर शिजताना घालते, तर दरवेळेला थोडंसं व्हेरिएशन करू शकता. आता हे जे आपण गोटून घेतलेलं पालक आहे तो घालायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवं तितकं पातळ करण्यासाठी पाणी घालायचं आहे आणि ह्याला उकळी आणू द्यायची आहे. ह्या उकळी आली आहे, आता सर्व करून घ्या भाताबरोबर आणि चपाती भाकरी कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. अतिशय उत्तम लागतं चवीला, एकदा ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.